उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली की माझ्या आईची लगबग सुरू व्हायची ती वार्षिक मसाला बनवण्याची. मग बाजारातून चांगल्या लाल मिरच्या आणायच्या, त्या देठं काढून 2-3 दिवस उन्हात सुकवायच्या, त्याच्या प्रमाणात गरम मसाले भाजून वगैरे घ्यायचे आणि मग ते सगळं व्यवस्थित बांधून आईबरोबर माझी स्वारी डंकावर हजर व्हायची. हात चरचरायचे, डोळे चुरचुरायचे, पण तरीही मी आईबरोबर डंकावर जायचे, कारण मिरच्या कुटायला दिल्यावर आई आईस्क्रीम खायला घेऊन जायची. त्या मिळणाऱ्या आईस्क्रीमच्या कोनसाठी मी दरवर्षी आईबरोबर डंकावर जायचे. आई होती तोपर्यंत तो घरचा मसालासुद्धा दरवर्षी नेमाने येत होता. आई गेली आणि घरचा मसालासुद्धा माझ्या आयुष्यातून जवळजवळ बंदच झाला. आता डंक, घरचे मसाले हे सगळे चॅप्टर आयुष्यातून क्लोज झाले. विकतचे मसाले घेऊन आयुष्य सोपं केलं आहे मी, पण तरीही उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाल्यानंतर आई, डंक, तिच्या हातचा मसाला आणि तो आईस्क्रीमचा कोन या सगळ्याची आठवण आल्याशिवाय राहत नाही.